मी गुड मॉर्निंग की
होय.
गुड मॉर्निंग.
काय बनवते? पोहे. मम्मी बनवते पोहे.
बायला बरं आहे का? बायला बरं आहे का? सगळं ठीक आहे.
नाश्त्याला बनवते पोहे.
अं, जानेवारी जानेवारीपर्यंत होईल, जानेवारीपर्यंत.
हो, कसं बघतोय व
जानेवारी जानेवारी.
आम्ही बसलो नाश्ता करायला.
बाबड्या ए रौनक, कशाला बसतो या?
ए, ते साबणाचं तिकडं चार वेळा नको इकडं करू. मी कट करत जाईन ना.
रौनक.
नाश्ता करायला बसलोय सगळ्यांनी, या नाश्ता करायला. आज केलेत पोहे मस्तपैकी. ए पोरी सरकी
आईने खूप छान पोहे केलेले आहे.
नाही तर ये पटकन ना. हा, आईने खूप छान असे पोहे केलेले, टेस्टी टेस्टी. मी तर अजून टेस्ट पण नाही केले.
एकदम यम्मी, एकदम यम्मी.
छान झाले.
ए साबण काढा, साबण काढा.
फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_dogi_jawa. तर आता आमचं आवरलेलं आहे, आम्ही चाललोय बाहेर. मम्मी झालं का, आवरलं का? वेदांचं पण आवरलंय, मम्मीचं पण आवरलंय. ताई आवर. मग आपल्या घराचं काम एवढं झालेलं आहे. आज बांधकाम सुरू आहे. आज असं वाटत होतं ना पाऊस येईल पाऊस येईल, कारण सारखा पाऊस यायचा, सारखं ऊन पडतंय. आता पडलंय ऊन आणि आज येणार आहे काहीतरी, काय येणार आहे काय माहिती, खडी वाळू. वाळू येणार ग, वाळू येणार आहे. वाळूचा ट्रक आला इकडून. वेदू तू काय करतोय? एकदम शांत शांत वाटतंय का बरं? काय एकदम शांत वाटतंय? आला आला ट्रक आला इकडून. ह्याला काय म्हणायचं? काय कृष्ण तुला येतं एवढं काय काय
काय आहे हे? काय आहे?
रस्ता लय.
कष्ट हाय कष्ट आता बांधकामाला लागन कष्ट. चांगलं पाठवा स्वच्छ.
चला आज तुम्हाला दाखवते बांधकाम कुठपर्यंत झालंय. हा
कोपऱ्यात बस क्या अरे नाही गेला
आई तू वरती चाललाय,
म्हणा बाय बाय ताता ओके ओके
बाय. तिकडे चाललाय तुम्ही, आम्ही येऊ. हे आतलं हे बांधकाम हे असं.
हे पण झालं झालं
चल
झाले. अगं हे काय असं झालंय? बघ ना, फटीच पडलं सगळं. हा नीट करा की अमोल, अमोल त्याला काय असं बोळ पडलं, व्हायरलला बोळ पडलं. पिलर करा.
चल. काय किती वेळ लागला?
पडलं भरलं वाटतं.
काल सगळं प्लेन होतं आहे ना परवा दिवशी. काम चाललं
पट्टी भरली, एक भरला भरलं.
लागायचं नाही.
हा
तू हे डायपर घेऊन का आला वरती? काय तिकडून असं काम चाललंय, तिकडून तसं काम चाललंय. त्यावेळी तू व्यवस्थित पकड. चल
खाली पल, खाली पल पोला
ए ये
चल मागे चल.
पोला तुझ्या खाली पोला दिसत माझा त्याला बाळा त्याला
पाहुणे, ए पाहुणे.
म्हणाव काय हो दिशू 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 घर बघितलं तू? आम्ही आलो होतो घर बघण्यासाठी. कंटाळा आलाय. बांधकाम चाललंय ते कुठपर्यंत चाललंय हे बघायला. तर तुम्ही पण बघितलं असेल कुठपर्यंत चाललंय आपलं बांधकाम. ड्रीम ड्रीम
इकडे ये क्या
हम्म कुठं मम्मा आतमध्ये ये ना.
कुठपर्यंत?
तिथं.
चला आतमध्ये नीट काढ तू.
म्हणलं इथं किचन वाटा कुठं करा.
देवाला कुठं जागा ठेवावी, काय कुठं करावं? मी म्हणलं होतं,
हम्म?
मी म्हणलं कुठं करावा?
व्यवस्थित दाखव आणि मी मोबाईल जास्त हात घेऊ.
इकडं
हा.
आहे की नाही?
हा, ते सिमेंट मधले लाद्यांची.
हा.
हा, कडक पद्धतीची ना.
आणि आणि इथं वेशी.
हम्म. हम्म. आणि एवढं किचन एल टाईपचं का?
आणि एवढं किचन होता हा इथून इथपर्यंत.
एल टाईपचं सगळा पसारा तिकडेच गेला पाहिजे. हम्म.
आणि इथं देव करावं ठेवावं आहे ना.
हम्म.
आणि इथं फ्रीज छान वाटत. खालचं तण करून आपलं इथं पूजा बिजा करायला बसायला होईल, जास्त पटांगण होईल.
रौनक ऐ.
बाय म्हणतोय तो ते बाय.
बाय म्हण.
बाय.
बाय दादा.
अरे कशाचं काय कशाचं काय रे?
चल बाय. हिच्या मम्मीचं उरकतच नाही एकदम.
आणि इकडे काय हॉल? हा हॉल आहे.
हॉल दाखव बाळा सगळा फिरून.
सगळीकडे कॅमेरा. हे काय?
हॉल. रूम.
इथं पाणी होतं ना?
मग एवढं पाणी खाली पाहिजे.
नाही.
किती पाणी?
हॅलो.
मग तिला काय येतं दिसतंय का?
हॅलो.
कुठे येत होतं दाखव.
हॉलमध्ये येते.
तिथं.
हा, तिथं. खाली.
खाली खाली बोलला असन.
तिकडून येतोय का काय काय काय?
मला वाटतं इथंच ते बाहेरचं आहे का पाण्याचं का इकडे?
इकडं आहे, इकडं आहे सांगा.
हो, असं आहे आपलं घर. बांधल्यावर छान वाटेल.
पण थोडं छोटा आहे, पण असू दे, वरती पण आहे.
हा.
रौनक.
हाय, तर आम्ही आलेलो आहे आमचं थांब बाळा, अ, घर बघायला आलेलो आहे. कसं आहे बात बांधकाम चालू आहे काय आहे तुम्हाला पण दाखवलं. हा हा आहे हॉल. मम्मी जी थांबली ते आहे किचन, इकडचं किचन.
मी जाऊ.
हा बाहेर बाहेर जायचं आहे मेन गेट आणि वरती इकडून जायचं वरती आणि इकडच्या साईडला बेडरूम.
चल चल तू चल टक्क्या टक्क्या.
चला.
कोणी कोणी बाबाला
चला. किती किती अं, हे दोन किचनला दोन.
सर्वांना चालेल.
वाजले असते आता. चला
बुवा!
चल टाकलू.
चला थोडस पोळी खाऊ.
नको बाय, माझं पोट भरलंय.
काकी. अयो.
ऐ शपथ.
ए, लागन की
ए ग बाबा, लागन बाबा.
लगेच धडक देतो हाताने. नका नाकाचं पोरगं लय आगाऊ झालं हे.
टकलू.
टकदू मकदू.
टकलू पण बघतोय बघ कसं रागाने. असं आपलं आहे.